देवनांद्रा जिल्हा परिषद सर्कलच्या काँग्रेसच्या अधिकृत उमेदवार दुर्गा विष्णू उगले आपली बहुमूल्य मते देऊन विजयी करा. भाजपाच्या वालूर जिल्हा परिषद सर्कलच्या अधिकृत उमेदवार सौ साक्षी नागेश साडेगावकर यांना आपली अमूल्य मते देऊन विजयी करा. सेलू तालुक्यातील बोथ व बोथतांडा येथील ग्रामस्थांना स्वातंत्र्यानंतर सत्तर वर्षे उलटली तरी गावात साधा रस्ता ना आणि करपरा नदीवर पूल देखील नसल्यामुळे ग्रामस्थांना अनेक अडचणींना तोंड द्यावे लागत आहे. बोथ व बोथतांडा येथील नागरिकांनी प्रशासनाला आणि लोकप्रतिनिधीला अनेकदा लेखी निवेदन व तोंडी सांगून देखील याकडे दुर्लक्ष करण्यात आले. स्वातंत्र्यानंतर सत्तर वर्षे उलटले आहेत. या होत असलेल्या दुर्लक्षामुळे गावकऱ्यांनी चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी परभणीचे जिल्हाधिकारी यांना लेखी निवेदन देऊन आगामी निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा इशारा दिला होता. तरीसुद्धा याचे गांभीर्य प्रशासनाने घेतले नाही. बोथ तांडा येथील सचिन राठोड यांनी बोथ व बोथ तांडा येथील ग्रामस्थांना रस्त्याअभावी व पुलाअभावी नागरिकांना मोठ्या प्रमाणावर त्रास सहन करावा लागत आहे. याबाबत मुंबई मंत्रालयात देखील लेखी निवेदन दिले होते. तेथे सुद्धा ग्रामस्थांच्या पदरी निराशा प्राप्त झाली आहे. त्यामुळे करपरा नदीच्या पुलाअभावी आणि रस्त्याअभावी शालेय विद्यार्थ्यांनी, वयोवृद्ध, गर्भवती मातांना या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. करपरा नदीला पूर आला तर शालेय विद्यार्थ्यांना व विद्यार्थिनींना शिक्षणापासून वंचित राहण्याची वेळ येते. रस्त्याअभावी व पुलाअभावी अनेक प्रसूती महिलांना आपल्या प्राणास मुकावे लागत आहे. परंतु याकडे प्रशासन व लोकप्रतिनिधी का दुर्लक्ष करतात असा प्रश्न नागरिकांना पडला आहे. विशेष म्हणजे जोपर्यंत बोथ व बोथ तांडा येथील रस्ता व पूल होत नाही तोपर्यंत या दोन्ही गावातील ग्रामस्थ निवडणुकीवर बहिष्कार टाकणार आहेत. तसेच निवडणुकीत कोणत्याही पक्षाचा प्रचार करणाऱ्या वाहनांना गावात प्रवेशबंदी क घालण्यात आली आहे. दोन्ही गावातील ग्रामस्थ प्रचार करणाऱ्या वाहनांना गावात एंट्री नाही व पुढाऱ्यांनाही गावबंदी केली आहे. येणाऱ्या शनिवार सात फेब्रुवारी रोजी जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीवर बोथ व बोथतांडा येथील ग्रामस्थांनी मतदानावर बहिष्कार टाकला आहे. त्यामुळे याकडे सेलू तालुक्यासह संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. तुमचा विश्वास हीच माझी जबाबदारी. भाजपाचे अधिकृत उमेदवार प्रीती डॉक्टर आशिष डक, जिल्हा परिषद सर्कल देऊळगाव गात, आपली अमूल्य मते देऊन भरघोस मतांनी विजयी करा. नऊ फेब्रुवारी रोजी सेलू येथून दोन मित्रासोबत निघून गेलेल्या अनिकेत बळवंत शेरे यांची माहिती देणाऱ्यास देणार एक लाखाचे बक्षीस. संपर्क निकिता शेरे, सेलू, जिल्हा परभणी. सेलू शहरात दैनिक लोकसत्ता घरपोच मिळण्यासाठी Balaji newspaper agency, bus stand, Selu.
वसुधा खारकर, प्रयाग Deodhar, Surekha Wamburkar. आदी.